राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
वाठार तालुका हातकणंगले येथे राष्ट्रीय बहुजन पार्टीच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रीरंग कांबळे यांच्या हस्ते आणि जिल्हा अध्यक्ष दयानंद कांबळे यांच्या नेतृत्वात करण्यात आले. आणि यावेळी राष्ट्रीय सचिव विकास कांबळे, संपर्क प्रमुख अक्षय ऐवाळे यांची प्रमुख उपस्थिती होती. या उद्घाटनामध्ये अनेकांची मनोगते झाली. त्यामध्ये लाटवडे गावचे ग्रामपंचायत सदस्य कृष्णात कांबळे, आकाश भोसले यांनी आपले विचार मांडले असून सदर कार्यक्रमांमध्ये पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्राचे वाटप करण्यात आले. त्यामध्ये जिल्हा सरचिटणीसपदी राजाराम वसंत कुरणे, जिल्हा उपाध्यक्षपदी अविनाश राजाराम भोसले, जिल्हा सदस्यपदी भागवतभाऊ कांबळे यांच्या नियुक्ती करण्यात आल्या. राष्ट्रीय अध्यक्ष यांनी भाषणामध्ये पार्टीची पुढील वाटचाली कशा असतील, तसेच तळागाळातील सर्वच कार्यकर्त्यांना सन्मानाची वागणूक दिली जाईल, कार्यकर्त्यांना सक्षम करण्याची ग्वाही दिली. आणि यावेळी वाठार ग्रामपंचायतीचे सुनील कांबळे, सामाजिक कार्यकर्ते भगवान कांबळे, शशिकांत कांबळे, अमित कांबळे, सुशांत कांबळे, स्वप्नील कांबळे इतर कार्यकर्ते उपस्थित होते.